नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय मी महाराष्ट्रीयन रितेश यूट्यूब चॅनल. तर आजचे सोन्याचे भाव आपण महाराष्ट्र राज्यातील आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर माहिती पाहणार आहोत. सोन्याचे बाजारभाव हे आंतरराष्ट्रीय बाजार समितीवर अवलंबून असतात. तर आजचे सोन्याचे भाव आपण या व्हिडिओमध्ये 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर काय आहेत या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर माहिती पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज दिनांक आहे 7 मे 2025. तर सर्वात प्रथम 22 कॅरेट सोन्याची किंमत आपण जाणून घेऊया. 1 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 9180 रुपये. 8 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 73,446 रुपये. तर 10 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 91,808 रुपये. तर 12 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 1,10,169 रुपये. तर 24 कॅरेट सोन्याची किंमत आपण जाणून घेऊया. 1 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 10,015 रुपये. 8 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 80,123 रुपये आणि 10 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 1,00,154 रुपये आणि 12 ग्रॅम सोन्याची किंमत आहे 1,20,185 रुपये. तर हे होते आजचे 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर. असेच सोन्याचे दर जर तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सोन्याचे अपडेट हे दररोज पाहायला भेटतील.